कापोलीत रोजगाराशी साधला काॅंग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संपर्क, मतदान करण्याचे केले आवाहन. खानापूर तालुक्यात कारवार लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी गावोगावी सुरू आहे. गल्ली गल्लीतून प्रचार करत आता शिवारात येत असलेल्या रोहच्या रोजगाराशी काॅंग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कापोली केजी, तालुका खानापूर इथे संपर्क साधला व बोलताना खानापूर तालुका ग्रामपंचायत सदस्य संघटनेचे अध्यक्ष विनायक मुतगेकर म्हणाले की राज काँग्रेस सरकारच्या पाच गॅरंटी योजनांचा तुम्हा सर्वांनाच लाभ मिळत आहे. तेव्हा या योजनाबरोबर केंद्रात काँग्रेसचे सरकार आले, वर्षाकाठी एक लाख रुपये गृहलक्ष्मी निधी महिलांना दिला जाणार आहे. अशा विविध योजनांचा लाभ करून घेण्यासाठी कारवार लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी व माजी आमदार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असे मार्गदर्शन केले. यावेळी कापोली ग्रामपंचायतीचे माजी चेअरमन संदीप देसाई म्हणाले की काँग्रेस पक्षाने कारवार लोकसभा मतदारसंघातून खानापूर तालुक्याच्या माजी आमदार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने खानापूर तालुक्याची मान उंचावली आहे. तेव्हा तालुक्याचा खासदार होण्याची ही पहिली संधी आहे. यासाठी खानापूर तालुक्यातील जनतेने डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना प्रचंड मतांनी मतदान करून लोकसभेला पाठवून देऊ, असे मत व्यक्त केले. यावेळी कापोली केजी गावचे शेकडो रोजगार हमी योजनेचे कामगार व गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.